नमस्कार. पिंगाणे येथील मंदिरात गुर्जर समाजाचा एक आदर्श विवाह संपन्न. शहादा तालुक्यातील पिंगाणे येथील गोपालकृष्ण मंदिरात दामर्दा येथील संजय नामदेव पाटील यांची कन्या सृष्टी संजय पाटील व वरुड कानडी येथील दिलीप रोहिदास पाटील यांच्या चिरंजीव गौरव दिलीप पाटील या दोन्ही नवदाम्पत्याच्या अत्यंत साध्या पद्धतीने पिंगाणे येथील गोपालकृष्ण मंदिरात एक आदर्श विवाह संपन्न झाला. दामर्दा येथील संजय नामदेव पाटील यांची कन्या व वरुड कानडी येथील दिलीप रोहिदास पाटील यांचे चिरंजीव यांच्या आज अत्यंत साध्या पद्धतीने विवाह करण्याचा निर्णय संजय नामदेव पाटील यांनी घेतला होता. त्यानुसार आज संपूर्ण गुर्जर समाजाला आदर्श वाटेल असा विवाह आज संपन्न झाला. यावेळी शहादा तळोदा मतदारसंघाचे लाडके आमदार राजेशदादा पाडवी, सातपुडा साखर परिसराचे कारखान्याचे दीपक बापू पाटील, प्राध्यापक मकरंद पाटील तसेच गुर्जर समाजाचे अध्यक्ष दीपकभाई पाटील व समाज बांधव यांच्या उपस्थितीत पिंगाणे येथील गोपालकृष्ण मंदिरात हा आदर्श विवाह संपन्न झाला. याप्रसंगी माधव जंगू पाटील, सुनील चव्हाण, के. डी. पाटील, डॉक्टर विजय नामदेव चौधरी, जे. पी. आप्पा, सुभाष गुलाब पाटील, प्रवीण जंगेश, भरत सदाशिव पाटील, योगेश पाटील गोगापूर, ऋषिकेश भटू पाटील, ईश्वर मदन पाटील, दादा जगदेव, मुनेश जगदेव, शरद साळुंके, मनीष पवार, संजय माळी, सुभाष वाघ, अनिल कुवर, विलास डांबरे तळोदा, मोहन आवासे, नितीन शंकर पाटील, शंकर पाटील दामर्दा तसेच तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. Satpuda न्यूजसाठी नितीन चावडे, शहादा.